भिवंडी तालुक्यातील राहनाळ गाव येथे ग्रामपंचायत राहनाळ यांच्या माध्यमातून प्रभारी सरपंच ग्रामपंचायत राहनाळ प्रताप पाटील यांच्या पुढाकाराने जनकेसरी संस्था व प्रताप पाटील प्रभारी सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त सेमिनार करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस भरती, बी एम एस सी, जिल्हा परिषद तलाठी, कानून विभाग व इतर गव्हर्नमेंट परीक्षेसाठी उपयुक्त अशा विषयावर करिअर असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक हर्षद सुनील पाटील व सहमार्गदर्शक मंथन सुनील पाटील, स्पर्धा परीक्षा तज्ज्ञ यांच्या वतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी संपूर्ण विद्यार्थ्यांनी या करिअर मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आलेल्या तज्ज्ञ स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शक यांचे सन्मान देखील करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
जी एम पी एस सी ची एक्झाम तिने सांगितलं, तिने प्रयत्न करून देखील टू पॉईंट फायच्या हिशोबाने ती मागे पडली, परंतु तिला पुढच्या करिअरसाठी किंवा पुढच्या एक्झामसाठी आपण सर्वांनीच तिच्या पाठीमागे राहून तिला सर्वांनीच आशीर्वाद देऊन तिला कसं एम पी एस सीमध्ये यश प्राप्त होईल यासाठी हे प्रार्थनाच आहे. आणि तिने मार्गदर्शन देखील मुलांना एकदम योग्य प्रकारे दिले. आजचा हा कार्यक्रम अँकरशिवाय पार पार पाडू शकत नव्हतो, परंतु आम्ही अँकर काही मागवले नव्हते, आम्हीच जे तोडकं मोडकं बोलणार होतो, परंतु योगायोगाने बघा सरांनी, हर्षद पाटील सरांनी सांगितलं की गा ग्रामदेवता असतील किंवा ज्या देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असेल तर कुठलंही कार्य पार पडतंच. परंतु ह्या कार्यक्रमाला ज्यांनी शोभा वाढवली ते डॉक्टर गवली सर आणि भोईर सर आणि त्यांची पूर्ण टीम, ज्यांनी ह्या मार्गदर्शन करिअर करिअरमध्ये जान आणली, त्यांचा देखील मी आभार मानतो. आजचा ह्या मार्गदर्शन करिअरसाठी हर्षद पाटील सरांनी सांगितलं की ग्रामपंचायत मार्फत आपण गावोगावी असं मार्गदर्शन शिबिर करूया आणि तुमचं गाव आणि ओवली गाव त्यांनी पहिलं प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की ओवली गावचं पहिलं शिबिर होणार होतं, परंतु मी त्यांना सांगितलं की राहनाळ गावचं पहिलं मार्गदर्शन शिबिर घ्या, तर ते बोलले का पहिला टाइम तिकडे दिलेला आहे. पण योगायोग असा आहे की ते सांगून देखील होत नव्हतं, परंतु कोणाचा तरी आशीर्वाद असेल, देव देवतांचा आशीर्वाद असेल, गाववाल्यांचा आशीर्वाद असेल, ग्रामस्थांचा आशीर्वाद असेल, म्हणून ही आजचा कार्यक्रम हा पहिला कार्यक्रम ह्या तालुक्यात हा राहनाळ ग्रामपंचायतीत होत आहे, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आजच्या ह्या करिअर मार्गदर्शनमध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत. या मार्गदर्शन शिबिरामधून ज्या मार्गदर्शकांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, कशी नोकरी मिळवायची, M P S C, U P S C, I P S अधिकारी कसे बनायचे, तुम्ही कलेक्टर होणार, तहसीलदार होणार, त्याचं मार्गदर्शन कसं असावं. कारण मार्गदर्शन नसेल तर तुमचं करिअर किंवा तुमच्या मनात इच्छा असून देखील तुम्ही त्या जर तुम्हाला वाट दाखवणारा नसेल तर ती वाट काही सापडत नाही. म्हणून वाट दाखवण्यासाठी हे मार्गदर्शन शिबिर आहे. कारण राजन दादांनी सांगितलं, आम्ही देखील कॉलेजला गेलो, जी राजन दादांनी परिस्थिती सांगितली तशीच परिस्थिती माझी देखील होती. बारावी नंतर काय करावं हे समजत नव्हतं. दहावी पास झाल्यानंतर मी देखील दादा सायन्सला ऍडमिशन घेतलं, परंतु त्यावेळेस सायन्सला माझ्या बरोबरचे जे माझे मित्र होते ते सर्व आर्ट्सला होते, त्याच्यामुळे माझं मन काही तिथे लागलं नाही. मी एका महिन्यातच सायन्स हे बदलून आर्ट्समध्ये ऍडमिशन घेतलं आणि ऍडमिशन घेतल्यानंतर सुनील पाटील वगैरे आम्ही सर्व मित्रच होतो कॉलेजच्या टायमाला. तर त्याच्यानंतर तिथे आम्हाला मार्गदर्शन करणारा कोणी नव्हता, कारण सायन्स हा विशेष सोडू नका किंवा सायन्स, आर्ट्स, कॉमर्स ह्याच्याबद्दल आम्हाला कोणीही माहिती दिली नव्हती. जर त्यावेळेस जर माहिती दिली असती तर मी आज डॉक्टर किंवा इतर क्षेत्रात असतो. आणि मित्रांनो, तुम्हाला याच्यासाठी सांगतो, बघा, आपण जेव्हा करिअर करण्यासाठी जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला कोणतरी मार्गदर्शक असावा. म्हणून आजचा जो मार्गदर्शन शिबिर आहे याच्यात भले उपस्थिती कमी जास्त असेल, परंतु याच्यानंतरचा राजन दादांनी बोलून दाखवलं की प्रत्येक गावात असं मार्गदर्शन शिबिर व्हायला पाहिजे आणि ते झाल्यानंतर एक तालुक्याचा ठिकाण असावा. त्या जेवढ्या गावांचं मार्गदर्शन शिबिर झालं असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून परत तिथे एक मोठा मार्गदर्शन शिबिर बोलावून आपल्या समाजातील जे जे मोठे पदाधिकारी असतील त्यांना, अधिकारी असतील त्यांना बोलवून आणि त्यांचा देखील मार्गदर्शन घेऊ, यासाठी आम्ही दादा नक्कीच प्रयत्न करू. आणि ह्या मार्गदर्शन शिबिरातून तुम्ही काहीतरी घेऊन तुम्ही नक्कीच कलेक्टर, शिक्षण अधिकारी, तहसीलदार बनाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या या शिबिराला तुम्ही आल्याबद्दल आभार देखील मानतो.
श्री प्रतापजी पाटील यांचं की त्यांनी असा एक आगळा वेगळा कार्यक्रम राबवलेला आहे आणि त्यांनी मला इथे आमंत्रित करून आपणापर्यंत माझे विचार पोहोचवण्याचा जो मान दिलेला आहे त्याबद्दल. आता अर्थात हे मी अशासाठी नाही बोलत की त्यांनी मला इथे आमंत्रण दिलं आणि मान सन्मान दिला. मी आजूबाजूला बघत असतो, राजकारणी लोक बरेचसे कार्यक्रम राबवतात, तिथे स्टेटस ठेवण्यासाठी फोटो काढतात, त्यांची स्वतःचं त्यांचं स्वतःचं नाव व्हावं म्हणून बऱ्याचशा गोष्टी करत असतात. पण खऱ्या अर्थाने श्री प्रताप पाटील साहेबांनी एक ज्वलंत प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं एक काम केलेलं आहे, ते म्हणजे भविष्याचं काय. आज तुम्ही इथे विद्यार्थी आहेत, प्रत्येकाला स्वतःची काळजी आहे, तुमच्या पालकांना तुमची काळजी आहे की मुलं पुढे काय करणार. आणि हा जो कार्यक्रम आहे ह्या माध्यमातून तुमच्यापर्यंत स्पर्धा परीक्षांमध्ये यश कसं मिळवायचं, मुळात स्पर्धा परीक्षा कसं, यासाठी आपल्याकडे जनकेसरी अकॅडमीचे श्री हर्षद पाटील सर त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलंय त्यांचंही मी खूप खूप धन्यवाद देतो. अर्थात उशीर झालेला आहे, सगळ्यांना घरी जायची घाई. तर माझं क्षेत्र आहे कायदा. ऑलरेडी आपला जो आजचा विषय आहे स्पर्धा परीक्षा, याबद्दल सरांनी आपल्याला माहिती दिली, सोनवणे सरांनी माहिती दिली, आमच्या हर्षदाताई यांनी देखील तुम्हाला खूप डीपमध्ये जाऊन सांगितलं की तयारी कशी करायची. मी थोडंसं जनरल बोलणार आहे, कारण की बऱ्याच लोकांना अजून स्पर्धा परीक्षा काय हे समजायचं आहे. आजचं लेक्चर एक इंट्रोडक्टरी लेक्चर होतं. माझ्या वडिलांनी मला दिलेला कानमंत्र म्हणजे शिक्षणाचं महत्त्व त्यांनी फार लहानपणीच माझ्या मनामध्ये टाकलं होतं आणि सांगितलं होतं की शिकशील तर टिकशील. जो आपल्याकडे कानमंत्र आहे, शिकेल तो टिकेल. आता तो बदलण्याची वेळ अशी आहे, शिकेल तरच टिकेल. शिक्षणाशिवाय तुमची तुमचं काहीच होऊ शकत नाही. सरांनी सांगितलं आपल्याकडे गोडाऊनला कामाला लागतात लोक.
तुम्हाला विविध माध्यमातून माहिती असेल की श्रीमंत कोण तर अंबानी आहेत आणि इतर लोक आहेत, त्यांना कोणी सलाम करतो का? पण एखादा अधिकारी आला, शासकीय अधिकारी आला, तर त्याला तुम्ही नक्कीच सलाम करता. तुम्ही त्याला सलाम न करता त्याच्या पोस्टला करता, त्यांनी घेतलेल्या शिक्षणाला करता. अर्थात मी आज इथे तुमच्या पुढे उभा आहे कदाचित माझ्या शिक्षणामुळे. मी नसतो शिकलो तर आज मी इथे उभा नसतो. तर हा जो शिक्षणाने मिळणारा मान आहे हा तुमच्याकडून कोणीही घेऊ शकत नाही. असं म्हणतात शिक्षणाची जी कमाई आहे ही तुमची कायमची कमाई होऊन जाते. आपल्याकडे एक चुकीचा समज झालेला आहे की पैसे कमवले म्हणजेच प्रगती झाली, असं नाही. शिक्षणाने जी प्रगती होते ती कायमची टिकून राहते. आता थोडीशी कायद्याबद्दल माहिती सांगतो. जसं सरांनी त्यांच्या लेक्चरमध्ये सांगितलं की स्पर्धा परीक्षांसाठी काय महत्त्वाचं आहे तर जनरल नॉलेज, तुमचा पाचवी सहावी पासूनचा पुढचा अभ्यास, तुमच्या सगळ्याच विषयांचा अभ्यास. तसंच कायद्याचं महत्त्व आहे. असं म्हणतात law is the essence of every civilized society. Without law there cannot be a civilized society. आपली जी आपला जो समाज आहे तो समाज कायद्याने चालतो. आता कायद्याचं महत्त्व प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, शिक्षण क्षेत्रात आहे, मेडिकल क्षेत्रात आहे, सगळी कायदेकडेच आपण बघतो रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. आता कायद्याचं महत्त्व का सांगतो, तर जगामध्ये तीनच नोबल प्रोफेशन आहेत. एक पहिला मेडिसिन, सेकंड लॉ आणि थर्ड टीचिंग. तर कायदा एक प्रतिष्ठित व्यवसाय म्हणून मानला जातो. आता कायद्याला बऱ्याचशा कलिमा पण फासलेल्या आहेत, जसं की वकील आहे म्हणजे खोटं बोलतो, तर वकील आहे म्हणजे खोटं बोलत नाही. त्याचं उदाहरण पटवून सांगतो. जर तुमच्या तुम्हाला
भिवंडीतील पहिला कार्यक्रम ओली गावामध्ये होणार होता. मी सरपंच साहेबांना आलो, मीटिंग झाली, त्यांनी फार आग्रह केला की त्यांना पुढची तारीख पहिला आपल्या गावात होते. नाही बस, त्यांना पहिला तारीख दिलेली आहे, आता मागे हटता येणार नाही. मग मी ओली गावात फोन केला, पण त्यांची तयारी झाली नव्हती. मग बघा इच्छाशक्तीचा काय फायदा झाला, राहनाळ पहिला गाव झालेला आहे भिवंडी गावामध्ये आणि प्रताप पाटील पहिले सरपंच झालेले आहेत. अशा प्रकारचा कार्यक्रम राबवणारे.
तर आता डायरेक्ट मुद्द्यावर येतो, स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? तर तुम्ही बघता आता धावण्याची स्पर्धा आहे आणि आताच कोणी उल्लेख केला की स्पर्धेमध्ये एक दोन तीन चार असे काही ठराविकच नंबर असतात. तर येथे पण तसंच आहे. ज्याप्रमाणे आता या परीक्षा असतात या मुख्यतः राज्यस्तरावर आणि देश स्तरावरच्या परीक्षा असतात आणि या परीक्षेमध्ये आपले जे विषय असतात तेच विषय असतात, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी आणि चालू घडामोडी. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तर पाचवी ते पंधरावी, म्हणजे खरं तर पंधरावी बोलायला नाही पाहिजे, आपण आपल्या स्थानिक किंवा गावठी भाषेमध्ये बोलतो, एफ वाय, एस वाय आणि टी वाय यामध्ये प्रश्न विचारले जातात. तर तुम्हाला म्हणजे एक प्रश्न पडला असेल का कलेक्टरच्या परीक्षेला पाचवीच्या पुस्तकातून प्रश्न येईल का? तर हो. हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या प्रकारचा दगड आढळतो? स्टीटाईट, सहावीच्या पुस्तकातील प्रश्न आहे. प्राचीन कालामध्ये एक हर्षवर्धन नावाचा राजा होऊन गेला, तर त्याने तीन पुस्तकांची नावं लिहिली होती, तर ती पुस्तकं कोणती? आठवीच्या पुस्तकातून आलेलं आहे. आणि मग तुम्हाला प्रश्न पडला असेल पाचवी, सातवी, आठवीच्या पुस्तकातून हे प्रश्न का येतात? तरी परीक्षा कोण घेतं? महाराष्ट्र लोकसेवा आयोग. मग प्रश्न कुठले पडतील? महाराष्ट्र शासनाच्या पुस्तकातील पडतील, कारण पाचवी ते बारावीची पुस्तकं कोण छापतं? महाराष्ट्र शासन. तर स्पर्धा परीक्षा, तर फक्त स्पर्धा परीक्षा म्हणजे आपल्या इकडे लोकांना कलेक्टरच माहिती आहे, फार फार I P S, याच्या पुढे चुकूनही गेलेले नाही, कारण टीव्हीवर दोनच पदं दाखवतात नेहमी, कलेक्टर झाला किंवा I P S झाला. पण यू पी एस सी मधून जे देशातील सुपर क्लास वनची पोस्ट असते, एक पन्नास ते साठ पदं भरवली जातात. जी स्टेट लेवलची परीक्षा आहे एम पी एस सी, त्याच्यातून बत्तीस पदं भरवली जातात. आणि शेवटचा बत्तीसवा नायब तहसीलदार हा पद असतो, ज्यांना गॅजेटेड ऑफिसर म्हणतात. पुढे काही नॉन गॅजेटेड पोस्ट असतात, P S I, S T I आणि ए एस ओ. आणि तिसरी क्लास थ्रीची परीक्षा असते, त्याच्यामध्ये टॅक्स असिस्टंट, क्लेरिकल या एक्झाम असतात. या व्यतिरिक्त इतरही परीक्षा असतात. नेहमी गावामध्ये तुम्ही आमच्या आपल्या स्वतःच्या सरपंचाला बघत असाल, त्याचप्रमाणे गावामध्ये आणखी एक सरकारी अधिकारी पण असतो बसलेला, ग्रामसेवक. तो कुठून येतो? तर अशा सरळ सेवा नावाची एक परीक्षा असते, त्यातून घेतला जातो. त्याचप्रमाणे तलाठी असतो, जिल्हा परिषदच्या परीक्षा असतात, महानगरपालिकेच्या परीक्षा असतात. मग ठाणे महानगरपालिका असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल. आता तुम्ही कधी सरपंचांचे कष्ट बघितले असतील सरपंच होण्यासाठी, म्हणजे इलेक्शनच्या आधी जे काही कॅम्पेन चालतात, मग याला म्हणाव त्याला म्हणाव, याची भेट घे त्याची भेट घे, सर्वांच्या मीटिंग अरेंज करा, महिला मंडळाच्या मीटिंग घ्या, भाषणं लावा.
तर बघा, एक गावचा सरपंच होण्यासाठी किती मेहनत आहे. मग विचार कर, तलाठी चार ते सहा गाव ज्याच्या हाताखाली असतात, पी एस आय ज्याच्या हाताखाली पूर्ण पोलीस स्टेशन असतो, तहसीलदार त्याच्या हाताखाली पूर्ण तालुका असतो, त्याचप्रमाणे जिल्हा अधिकारी पोस्ट आहे ज्याच्या हाताखाली पूर्ण जिल्हा असतो. आणि मगाशीच मी बोललो की जिल्हा अधिकारी आणि फक्त लोकांना I P S हेच माहिती आहे, परंतु तुम्हाला आठवण असेल जर तुमची ग्रामीण जिल्हा परिषदची शाळा असेल तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एखाद्या बाई किंवा सर कधी जर इन्स्पेक्शनला यायचे बघा, तर एम पी एस सी मधून जिल्हा शिक्षण अधिकारी नावाची पण एक पोस्ट भरवली जाते. ते गावोगावी जाऊन शाळेतील शिक्षणामध्ये मुलांना योग्य शिक्षण मिळतं का यावर त्यांचं लक्ष असतं.
खरं म्हणजे आम्ही मार्गदर्शन नाही करणार, मार्गदर्शन करणारे इथे बसलेले आहेत. मी एवढंच म्हणेन, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष से कोई महान नहीं होता, जब तक पड़े ना हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. कारण एक पुजारी जंगलातनं जात होता आणि त्याला एक मूर्तीसाठी दगड बघायचं होतं आणि सुरुवातीला त्याला जो दगड मिळाला त्या ठिकाणी जो मूर्ती घडवणारा असतो त्यांनी आपल्या सिनीच्या घावाने ती मूर्ती बनवण्यास घेतली आणि तो दगड म्हणाला की मला खूप त्रास होतो आणि त्याच्यामुळं तो दगड जो मूर्ती घडवणारा असतो त्यांनी तो सोडून दिलं आणि पुढे गेला. पुढे दुसरा त्यांना दगड मिळाला आणि त्याची मूर्ती त्यांनी घडवली. त्या दगडाने खूप शिनीचे घाव सोसले म्हणून तो देव झाला, त्याच्यात देव पण आला. आणि ज्यांनी घाव सोसले नाही त्या दगडाला मंदिराच्या बाहेर ठेवलं. तो कायमचा त्या नारळाचे घाव त्याला रोजचे सहन करायला लागले. हा फरक असतो. आम्ही कॉलेजपर्यंत गेलो आणि म्हणतात का जो ढ विद्यार्थी असतो तो राजकारणात नाही तर कुठे व्यापारात जातो. परंतु तुम्हाला तुम्ही असं समजू नका का आम्ही राजकारणात असलो तर एखाद्या वर्षी पाच वर्षासाठी असणार, परंतु तुम्ही शिक्षण घेतलं तर तो एखादा I S officer होईल, पी ए होईल किंवा अजून कुठल्या तरी डिपार्टमेंटचा अधिकारी होईल, तो रिटायर होईपर्यंत असतो.
आता ज्या ठिकाणी ज्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची, बाबासाहेब आंबेडकरांची आणि अब्दुल कलाम यांची या ठिकाणी तस्वीर आपण या ठिकाणी त्यांची पूजा केली. एका वडिलांनी आपल्या मुलाला म्हटलं की अरे बारावीचा विद्यार्थी होता, अरे तू घोड्यासारखा झाला आणि लोलत बसलाय, तुझ्या एवढा छत्रपती शिवाजी महाराज होता तेव्हा त्यांनी स्वराज्याचं तोरण मारलं. पण आजची मुलं लगेच उलट उत्तर देतात. त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही चव्वेचाळीस वर्ष झाले, शिवाजी महाराजांनी त्यावेळेला राज्याभिषेक केला, राजे ही पदवी घेतली, परंतु आपल्या आई वडिलांची खूप अपेक्षा असतात आपल्याकडे. आपण म्हणतो की माझी परिस्थिती नव्हती म्हणून मी मागे राहिलो. मी पण पी एस आयची परीक्षा दिली होती, पहिल्या परीक्षेत सर पास झालो, नंतर हिंमत नाही झाली दुसरी परीक्षा द्यायची, कारण दुसऱ्या परीक्षेत फेल झालो, त्याच्यानंतर पुढे जाता नाही आलं. हे सर बसल्यात, सायन्सला गेले, डॉक्टर पदवी मिळाली. मी पण सर बारावीला असताना मी नोकरी करून ग्रॅज्युएट झालो. परिस्थितीनुसार आपल्याला करावं लागतं, परंतु मला पण ध्येय होतं की काहीतरी मोठं होऊन पैसे कमवायचे, नाहीतर आपण असंच राहणार. परंतु करिअर म्हणजे पैसे कमवण्यासाठी नसते, तुमची आवड कुठल्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये जायचं असतं. माझी इच्छा असली, वडिलांची इच्छा असली का माझ्या मुलाने डॉक्टरच झालं पाहिजे आणि त्याची इच्छा दुसऱ्या क्षेत्राकडे असेल तर त्या ठिकाणी पालकांनी जबरदस्ती करू नये. मग त्या मुलाची आवड असेल तर त्यांनी त्या पूर्ण करून द्यायला पाहिजे. मी आत्ताच नवरात्रीमध्ये सर रामेश्वरमला गेलेलो.
मध्ये जाणार आहोत आणि ते अचीव करणार आहोत. तर माझा प्रवास सांगते. मी सध्या आधी माझं शिक्षण सांगते. सध्या माझं शिक्षण आहे M Com L L B. त्यासोबत मी टीचिंग प्रोफेशनमध्ये पण आहे आणि हे सर्व करता करता मी एम पी एस सीच्या काही ज्या एक्झाम्स आहेत त्या प्रिपेअर करते. सध्या मेन्सला अपियर आहे. मेन्स आत्ताच मागच्या महिन्यात तीन मेन्स माझ्या दिलेल्या आहेत. याच्या पुढेही दोन महिन्यामध्ये माझ्या पुढच्या एक्झाम्स लागलेल्या आहेत. हे करताना आता अभ्यास कसं करायचा असतो, काय करायचं असतं, काय अभ्यास करावा लागत असेल, कोणी सांगू शकता? तुम्ही आत्ता शिकताय, काय काय शिकताय, कोणते कोणते विषय शिकताय, कोणते कोणते सब्जेक्ट आहेत तुम्हाला आता? History, geography, maths, science, politics, Marathi, English, Hindi हेच विषय आहेत. आणि एक आपण रोज बघतो रील्समध्ये म्हणजे न्यूज, हेच विषय आपल्याला अभ्यास करायचे असतात. आता ह्यांचे एक्झाम्स घेताना डिफिकल्टी लेवल असते, जसं आपण ऐकलं कधीपासून class one, class two, class three. Class वनची एक्झाम जी आता M P S C through घेतली जाते, ही याआधी एम सी क्यू टाईप व्हायची. एम सी क्यू म्हणजे कसं, जे आपल्याला येतात ना फिलअप्स किंवा केबीसी कोणी कोणी पाहिलंय? चार ऑप्शन दिए जाएंगे, उसमें से एक जो सबसे अच्छा उसे सिलेक्ट करना है, अशी एक्झाम असते. ही प्रिलिम्स असते आपली. ही सध्या सगळी class one, class two, class three ही सगळीकडे सेम आहे. एम पी एस सीमध्ये क्लास वन जी पोस्ट होते तिथे तुम्हाला आता डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय, तर आता आपण जे सेमिस्टरला लिहित बघा ना तुम्ही, प्री आपल्या जी आता एक्झाम तुमची चालू आहे, सगळे आन्सर लिहावे लागतात फाय मार्क्सला, थ्री मार्क्सला, टेन मार्क्सला. तशी एक्झाम असते क्लास वनची, जी यू पी एस सी आणि एम पी एस सी आता या वर्षीपासून एक्झॅक्ट सेम झाली आहे. यानंतर असते एम पी एस सीमधून क्लास बी, जसं आपण कधीपासून ऐकतोय P S I, S T I, A S O, म्हणजे पी एस I म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर. लिहून कोण घेणार?
मी सांगतो, मी बी एन एन कॉलेजमध्ये अकरावीला असताना, अकरावी बारावीला असताना एका कॉलेजचे प्राध्यापक होते भालेराव सर, त्यांनी मला सांगितलं की कल्याणला एक मार्गदर्शन शिबिर आहे बारावीला असताना, तर तुम्ही तिथे जा. आणि मलाही काही माहिती नव्हती तेव्हा स्पर्धा परीक्षेची. मी ते शिबिर अटेंड केलं आणि मला थोडीशी माहिती झाली आणि त्या दिशेने मी वाटचाल केली आणि त्यातून परीक्षेमध्ये यश मिळालं. असा हा जो प्रवास असतो, असा यामधून तर विद्यार्थ्यांना मला सांगायचं असं आहे की हा जो आपल्या विद्यार्थी किंवा पालक सर्व जे आजच्या घडीला इथे उपस्थित आहेत की त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे आणि आता जे आपले वक्ते जे पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत हे खरंच यामधून काहीतरी घेण्यासारखं आहे आणि हे आपण इथून घेऊन जायचं आहे. म्हणजे फक्त ऐकून सोडायचं नाही, आपल्याला इथून काहीतरी घेऊन जायचंय, नक्कीच घेऊन जायचंय आणि आपण ते त्या पद्धतीनेच ते ऐकायचंय समोरच्यांचं वक्तव्य की आपल्याला काहीतरी इथून आज घेऊन जायचंय. आणि तो तर सरांनी जसं मगाशी सांगितलं की जिद्द, चिकाटी आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोन हा जर आपण त्याबरोबर ठेवला तर नक्कीच आपण त्या दिशेने वाटचाल करू शकतो. आणि त्याचबरोबर एक कंटिन्युटी हा एक भाग आहे, सातत्यपणा. तो सातत्यपणा पण आपल्या या स्पर्धा परीक्षाचा ज्या अभ्यास असतो किंवा त्यांची जी प्रक्रिया असते याच्यामध्ये सातत्यपणा फार महत्त्वाचा असतो. कारण या कशा परीक्षा कधी उशिराने होतात, कधी काय, पण आपलं एक कंटिन्युटी आपल्याला ठेवावी लागते. कारण मध्ये जर आपण आपला अभ्यास पूर्ण झालेला आहे पण मध्ये जर आपण सोडलं किंवा धरसोड केली तर आपण सक्सेस होण्यामध्ये आपल्याला अडचणी निर्माण होतात. त्याच्यामुळे भले आज आपण सुरुवात केली तर दोन वर्ष होऊ द्या, तीन वर्ष होऊ द्या, चार वर्ष होऊ द्या, पण तो सातत्यपणा आपल्याला टिकवावा लागतो की जेणेकरून आपल्याला यश नक्कीच मिळतं. त्यातून आपल्याला मध्ये आपल्याला ते सोडता येत नाही.
संदर्भात एक खंत आमच्या मनामध्ये नेहमीच असते, कारण ते आम्ही ज्या ठिकाणी काम करतो किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरत असतो त्या ठिकाणी आम्हाला एक नेहमीच उणीव जाणवते की जे आमचा जो परिसर आहे आमच्या या परिसरातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही किंवा मार्गदर्शन कुठून घ्यावं याविषयीच माहिती नाही. काय असते स्पर्धा परीक्षा हीच माहिती नाही. म्हणून हर्षद पाटील सर आणि आम्ही त्याच्यावर चर्चा केली आणि आपल्या आजूबाजूचे ज्या ज्या ग्रामपंचायत असतील किंवा जे काही शाळा कॉलेज असतील यापुढे आम्ही अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि त्याचा पहिला मान जो आहे हा तुमच्या ग्रामपंचायतला मिळाला आहे, म्हणून तुमचे धन्यवाद देतो. पाटील साहेब, तुम्हाला खरोखर धन्यवाद, कारण या गोष्टीची आपल्याकडे गरज आहे. मला एक सांगा, तुम्ही या ठाणे जिल्ह्याच्या बाहेर जर गेलात किंवा तुम्ही तिकडे सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागात तुम्ही गेलात, तुम्हाला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये तुम्हाला P I, P S I किंवा शासकीय जे अधिकारी असतात त्या अधिकारी तुम्हाला बघायला मिळतील. मला सांगा, राहनाळ गावामध्ये किती शासकीय अधिकारी जे एम पी एस सी किंवा U P S C through pass होऊन आज कुठंतरी महाराष्ट्रात किंवा देशामध्ये काम करतात, असं एखादं नाव सांगा. चला, तुम्ही आजूबाजूचे गावं घ्या, मोठी मोठी गावं आहेत, आमच्याकडे लय पैसा आलाय. खारबावमध्ये सांगा तुम्ही, कारिवली सांगा, कालवार सांगा आजूबाजूला, किंवा पूर्ण कुठलाही शेलार घ्या, बोरपाडा घ्या, अनगाव घ्या, तो पूर्ण परिसर घ्या आपला, एखादं नाव सांगा की जे भारतीय जी काही व्यवस्था आहे, प्रशासकीय व्यवस्था, या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये माझ्या या गावचा व्यक्ती अशा अशा एका एका पोस्टवर I S अधिकारी म्हणून गेलाय किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन तिथून तो पास होऊन गेलाय. एखादा आहे, एखादं प्रमोशन गेलेलं नका सांगू, आहेत आपल्याकडं नायब तहसीलदार येते, असे काही गोष्टी आपल्याकडे झालेत, लोक भरपूर झाले आमच्या.